ते नव्ह, तुला काय व्हायचंय?
मला डॉक्टर बनायचं.
डॉक्टर?
हो.
मोठं डॉक्टर?
मोठं डॉक्टर.
एवढा मोठा डॉक्टर? मला पण पेशंट व्हायचंय.
का हो?
तुझ्या या गोड हातातून ना असं उपचार करायचे आहेत ना, आई शपथ सांगतो तुला.
राहू दे मग, मला डॉक्टर नाही बनायचं.
मग राहू दे, मी पण आजारी पडायचं सोडून देतो आजपासून.
वेड्या मना सांग ना व्हावे खोळे, का पुन्हा तुझ्या सवे सारे हवे, प्रेमात फसणे नाही रे.
धुक्यात जसे चांदणे, मुक्याने तसे बोलणे, हो सुटतील केव्हा उखाणे. नात्याला काही नाव नसावे, तू ही रे माझा मितवा.
सुरजा, अरे सुरजा, अरे सुरजा भावा, अरे सुरजा, इथं का झोपलायस?
नात्याचे काही बंधन व्हावे, तू ही रे माझा मितवा.
इथं का झोपलायस? चल चल उठ.
अरे झोप झोपलेलो काय मी?
हा मग.
आणि प्रेमाच्या थोडा अलीकडे.
झुला भावनांचा उंच उंच न्यावा स्वतः.
अगं तू सांगितली नाहीस ही कोण आहे ती?
अगं ही माझी बहीण आहे, कालच आलोय मुंबईहून.
अरे हाय.
सरींचा ऋतू वेगळा रे, भिजल्यावरी प्यास
अरे माझ्या स्वप्नात आलती रे ती.
फितुर मन
कोण रे भावा?
ती सरपंचाची पोरगी.
काय सांगालायस?
भावा कसं स्वप्न पडलं काय माहिती.
बर.
म्हणलं ही कुठली पांढरी पाल आल्या स्वप्नात.
मग रे?
मग काय असाच विचार करत बसलो सकाळपासून. भावा ती तेवढी दिसाय नको आजपासून, मला या प्रेमाभिमात पडायचं नाही बाबा.
हा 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 हा.
काही बंधन व्हावे, तू ही रे माझा मितवा.
अरे सरपंचाची पोरगी आहे बाई. ए पांढरी पाल,
ही काय करायला तिथं माकडं?
माकडं?
माकड?
आम्ही काय तुला माकडं दिसायलोय?
माकडंच आहेसा तुम्ही, सदानी कदा सगळीकडे येतायसा.
सगळी वेळा तुमच्या घरला आलतोय आम्ही.
होय, गाडीला ठोकला नाही तुम्ही येऊन आमच्या?
गाडीला येणं ठोकलेलं.
मी मुद्दाम टोकलं.
तू थांब, तू तिथं थांब.
का तू
हे बाबा चल खाली.
काजे आम्ही जाईल तिकडे कशाला येतेस का सारखं सारखं?
ही काय तुमच्या बापाची बाग आहे का? कुठं बी येतायसा माकडावानी.
ओ वेड पांघरावे न व्हावे शहाणे, ठेच लागण्याचे कशा.
काय चाललंय तुमच्या दोघांचं कालपासून?
तुला सांगू काय कालपासून काय चाललंय ते? हा?
नको भावा.
पास पास दोघात.